हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि Madhuri's Food Kattaमध्ये पुन्हा एक रेसिपी, ती म्हणजे गाजर हलव्याची रेसिपी. सध्या काय आहे, मार्केटमध्ये भरपूर गाजर आलेले आहेत, कारण की गाजरचा सीझन आहे. तर मग अशा वेळेस आपण करूया छान असा लुसलुशीत मऊ आणि तोंडात विरघळेल असा गाजरचा हलवा, दाणेदार हलवा. आणि तो कसा करायचा ते करण्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये.
बाजारामध्ये मस्त असा गाजरचा सीझन चालू आहे आणि अशा वेळेला आपण गाजर हलवा नाही केला तर क्या बात आहे. तर बाजारातून मी मस्त अशी लालसर गाजरं घेऊन आलेली आहे आणि अर्धा किलो गाजर मी आणलेले आहेत आणि किसून तो कमीत कमी पाव किलो असा हलवा होणार आहे, कारण की गाजर किसताना मी त्यातला आतला जो कडक भाग आहे तो घेणार नाही आहे. त्याच्यामुळे अर्धा किलो गाजराचा जर आपण किस काढला तर तो पाव किलोपर्यंत गाजर हलवा तयार होईल. जर तुम्ही अख्खा गाजर किसून घेत असाल तर तो घेताना बाजारातून नेहमी कवळा घ्यायचा आहे. तर हा जाडसर आहे म्हणून मी त्याचा आतला भाग घेणार नाही आहे. तर पाठीमागचा पुढचा भाग कापून टाकलेला आहे. वरून जी घाणेरडी स्किन होती किंवा खराब स्किन होती ती आपण पिलरने पील करून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेत गाजर आणि किसणीने म्हणजेच ग्रेटरने आपण अशा प्रकारे ते गाजर किसून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्ही, किसताना मी फक्त वरची स्किन घेत आहे, कारण की हे गाजर खूप जाड होतं, त्यामुळे मला आतला जो कडक भाग आहे तो घ्यायचा नाही आहे. त्यामुळे काय होतं, गाजर हलवा थोडा चरचरीत होतो आणि तो खाताना थोडासा बरोबर लागत नाही आणि आपल्याला सॉफ्ट आणि तोंडात घालताच विरघळणारा गाजर हलवा करायचा आहे. त्यामुळे मी केवळ वरची स्किन घेत आहे. तर अशा पद्धतीने मी गाजर किसते आहे. तुम्हाला अख्खं गाजर किसून घ्यायचं असेल तरी चालेल, फक्त बाजारातून गाजर विकत घेताना लालसर आणि ती कवळी घ्यायची आहे. तर बघा, वरची स्किन काढल्यानंतर आतल्या साईडला हे असं जाडसर भाग निघतो आणि तो आपल्याला नाही घ्यायचा आहे, तो तुम्ही बाजूला ठेवून दिला आणि मस्त अशी स्किन लालसर ते गाजराची मी घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे हे गाजर किसून घेणार आहे आणि कवळं गाजर असेल तर ते मी अख्खं किसून घेणार आहे. तर किसून माझा पाव किलो किस गाजराचा निघालेला आहे. आता कढईत छान आपण फोडणी करून घ्यायची आहे. तर मी त्यात घातलेला आहे 1.5 मोठे चमचे तुपाचे. तूप छान गरम झालं तर गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि हा किसलेला गाजर आपण ह्या तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मस्त असं 5 मिनिटं मंद गॅसवर मी हा गाजर तुपामध्ये छान परतून घेणार आहे. वरचा किस घेतला असल्यामुळे फार वेळ आपल्याला ह्याला तुपात परतावा लागणार नाही आहे किंवा जास्त शिजवावाही लागणार नाही आहे, कारण की आपण निव्वळ ह्याची वरची स्किन घेतलेली आहे.
सॉफ्ट आणि तोंडामध्ये विरघळेल असा आज आपण गाजर हलवा बनवतो आहोत. तर 5 मिनिटं मी छान असा व्यवस्थित हा गाजरचा किस तुपामध्ये परतून घेतलेला आहे. बघा त्याचा रंग थोडासा चेंज झाला आहे. खूप जास्त शिजवायची गरज नाही आहे. 5 ते 6 मिनिटं मी तुपामध्ये हा गाजर छान परतून घेतलेला आहे. आणि आता हा संपूर्ण मी वेगळ्या भांड्यात काढून घेते. जर तुम्ही अख्खा गाजर किसून घेत असाल तर थोडा वेळ जास्त परतवून घ्यायचा आहे, कारण की त्यातला आतला भाग कडक असतो आणि तो शिजायला वेळ लागतो, त्यामुळे परतताना थोडं जास्त परतून घ्यायचे. आणि त्याच सेम कढईमध्ये मी आणखीन एक चमचा तूप घालून घेतलं आणि काजूचे तुकडे मी अशा पद्धतीने अर्धवट करून घेतलेले आहेत आणि ते मी छान या तुपामध्ये परतून घेत आहे. रंग चेंज होईपर्यंत काजू परतायचा नाही आहे, तो सफेदच ठेवायचा आहे. फक्त त्याचा कच्चा पण निघून जाण्यासाठी आपण त्याला हलकसं तुपामध्ये परतून घेत आहोत. त्याचबरोबर बदामाचे कापे मी इथे घातलेले आहेत, वरची स्किन काढून घेतलेली आहे आणि लांबसर असे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही आपण छान तुपात परतून घेऊया. मंद गॅसवर मी छान असे काजू आणि बदाम परतून घेत आहे. त्याचबरोबर 7 ते 8 मनुके घातलेले आहेत. एकूण मिळून आपला पाव किलो गाजरचा हलवा होणार आहे. इथे अर्धा किलो गाजर घेतलेले होते, ते किसून पाव किलोपर्यंत त्याचा किस निघतो. आता हे छान परतून झालेले आहेत आणि मी ते काढून घेते. आणि पुन्हा त्याच कढईमध्ये मी आणखीन एक छोटा चमचा तुपाचा घातलेला आहे आणि त्यात मी 1 कप भरून दूध घालते आहे. mlचं माप घेतलं तर 200 ml दूध आपण इथं वापरलेलं आहे. त्याचबरोबर इथे घेतलेले आहे मी मिल्कमेड. 4 मोठे चमचे मी मिल्कमेडचे घेतलेले आहेत. मिल्कमेडचा वापर केल्याने हलव्याला चव खूप छान येते आणि तो छान असा मऊसर आणि तोंडामध्ये विरघळेल असा तयार होतो, त्यामुळे थोडंसं मिल्कमेड इथे मी वापरलेलं आहे. त्याचबरोबर 3 मोठे चमचे साखर. आता गोडाचं प्रमाण तुम्हाला कसं वाटतं तसं त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे, पण एवढं पाव किलोच्या हलव्याला परफेक्ट आहे. पोहे खातो त्या चमच्याने मी घेतलेला आहे मिल्कमेडसुद्धा आणि साखरसुद्धा. तर 4 ते 5 मोठे चमचे मिल्कमेड घेतलेला आहे आणि 3 मोठे चमचे मी साखरेचे घेतलेले आहेत आणि 1 कप दूध घेतलेलं आहे. परफेक्ट असा पाव किलोचा हलवा होतो अर्धा किलोच्या गाजराचा किस काढल्यानंतर.
त्याला छान उकळ आलेली आहे. आपल्या संपूर्ण मिश्रणाला छान उकळ काढून घ्यायची आहे आणि सर्व काही मंद गॅसवर करायचं आहे. चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे. मस्त असा गाजरचा सीझन चालू आहे आणि अशा वेळेला हलवा नाही केला तर काय बात आहे. तर परफेक्ट अशी हलव्याची रेसिपी आणि तोंडात विरघळेल असा हलव्याची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करते आहे. त्याचबरोबर इथे मी घालते आहे 50 ग्रॅम खोवा म्हणजेच मावा, तोही आपण छान ह्या मिश्रणामध्ये विरघळून घेऊया. 1 मिनिटभर छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपण परतलेले सर्व ड्रायफ्रूट्स आपण यात घालते आहोत, त्यांनाही छान उकळ काढून घ्यायची आहे. छान आपलं मिश्रण थोडंसं आटलेलं आहे, म्हणजेच आपण छान त्यांना 4 ते 5 मिनिटं उकळ काढून घेतलेली आहे. मंद गॅसवर सर्व काही करायचं आहे. त्यानंतर मी इथं घालते आहे थोडंसं केसरचं पाणी रंगासाठी. काही जण रंग येण्यासाठी फूडचा कलरचाही वापर करतात, पण मी थोडंसं केसर घातलेलं आहे हलकासा रंग येण्यासाठी. आणि आता आपण परतलेला गाजराचा किस यात घालून घ्यायचा. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप सोपी आणि छान पद्धत आहे. थोडंसं वेगळं टेस्ट येणार आहे, कारण की अशा पद्धतीने जर तुम्ही गाजर हलवा केला तर खाताना त्यामध्ये छान असे दाणेदार माव्याचे तुकडे येणार आहेत किंवा मावा लागणार आहे. दाणेदार हलवा होतो हा. आता त्याचबरोबर मी इथं घातलेला आहे अर्धा चमचा वेलची पूड.
सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता दूध आटेपर्यंत आपण हलवा छान परतून घेणार आहोत. त्यासाठी मी झाकण लावून 2 मिनिटं ठेवून देणार आहे. खूप जास्त वेळ नाही शिजवायचं आहे, कारण की ऑलरेडी आपण त्याला तुपामध्ये छान भाजून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे. तर इथे मस्त आपलं दूध छान आटून झालेलं आहे आणि मस्त असा मऊ लुसलुशीत आपला गाजर हलवा तयार आहे. थंड झाल्यानंतर छान दाणेदार असं त्याला फ्लेवर येणार आहे. खाताना ते दाणेदार फ्लेवर आपल्या जिभेवर येणार आहेत, कारण की ही अशा पद्धतीने केलेला गाजर हलवा नक्कीच छान होतो. तर तुम्ही नक्की हा गाजर हलवा तयार करून घ्या आणि मस्त असा गोड हलव्याचा स्वाद करून घ्या. छान मस्त असा हा गाजर हलवा तयार आहे. थंड झाल्यावर तो अप्रतिम लागतो आणि गरमही तेवढाच छान लागतो. मस्त असा दाणेदार आपला हलवा तयार आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल असा हा गाजरची रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. गाजर हलव्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर नक्की करून बघा ही रेसिपी. बाजारात मस्त असे लालसर गाजर आलेले आहेत, त्यामुळे गाजर हलवा तर व्हायलाच हवा आणि तो अशा पद्धतीने तुम्ही नक्की यावेळेस करून बघा आणि तो कसा झाला तोही मला कमेंट करून सांगा. छान आपला असा गरमागरम गाजर हलवा इथं तयार आहे. बदामांच्या तुकड्याने मी छान सर्व केलेला आहे. रंग आणि स्ट्रक्चर बघा तुम्ही, इतका मऊसर आणि सुंदर झालेला आहे आणि खाताना त्यात मस्त असे दाणेदार फ्लेवर येणार आहे. खोव्याचे दाणेदार फ्लेवर आपल्याला खाताना ते लागणार आहे आणि तोंडात घालताच तो विरघळेल इतका सुंदर मऊसर असा हा गाजर हलवा मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. तर ह्या सीझनला छान असा गाजर हलवा करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनल जर तुम्हाला नवीन असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Madhuri's Food Kattaला सबस्क्राईब करा.
Thank you.